हे चला तर आपण पालकापासून बटाटे वडे तयार करून घेऊ का. हे त्याचं सारण आहे बटाट्याचं आणि हो का हे बटाटे वडे तयार केले. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना हे पालकाचे पान आहेत, हो का, हे पालकाचे पान आहेत तर स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत बरं का. ह्याच्यापेक्षा मोठे असले तरी चालते. आता हे मी ना काल हे बटाट्याचं करून ठेवलं होतं. मी ह्याचं दाखवलेलं आहे तुम्हाला पोळीवर, शिळ्या पोळीवर ते करून ठेवलेलं आहे. काय केलंय, बटाटे शिजवले, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक घातली आणि फोडणी दिलं त्याला. आणि बटाटे पण थोडं बटाट्यामध्ये थोडं बटाटे मॅच केले, त्याच्यामध्ये थोडे कांदे टाकले आणि ते शिजवून घेतलं आणि कच्चे कांदे आणि शेंगदाणे वरून टाकून शिळ्या पोळीचे केलं होतं मी, त्याच्यामध्ये हे केलेलं आहे बरं का. आता हे मी करून दाखवत नाही, हे बटाट्याचंच आहे. हो का, हे सारण बटाट्याचं केलेलं आहे. माझा एक व्हिडिओ आहे शिळी पोळीचा, त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे सारण आहे, ते उरलेलं सारण आहे. आता का मी गॅस चालू केलाय. आता नाही हे बटाट्यामध्ये पाणी टाकून हो का, हे बेसन पीठ आहे, हे मैदा आहे. तुम्ही मैदा नसला तर कॉर्नफ्लॉवर घाला, कॉर्नफ्लॉवर नसलं तर तांदळाचं पीठ घाला, तांदळाचं पीठ नसलं तर गरा घाला, काही पण घातलं तर चालतंय, ज्वारीचं पीठ पण चालतंय. हे का हे हिंग टाकलाय, थोडा हळद टाकली. आता हे जिरे, धने जिरे मसाला आहे, हे मिरची आहे, ह्याच्यामध्ये ना हे जिरे आहेत आणि ओवा आहे, हे कोथिंबीर आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि हे पान असे पसरून ह्याला आता हे लावायचंय. हो का, हो का, ह्याच्यावर असं ठेवायचं. तुम्हाला अर्ध पानाचं करायचं असलं तर अर्धा पानाचं सुद्धा तुम्ही करू शकता बरं का. आता हे दुसरं पान घ्यायचंय आणि ह्याच्यावर झाकून घ्यायचं. हो का, तुम्हाला पाहिजे तेवढं भरा त्याच्यामध्ये मसाला. आता हे मी हे मिक्स करून घेते आणि तळताना दाखवते. ह्याच्यामध्ये भरले बटाटे शिजवलेत, मॅश करून घेतलेत आणि त्याला फोडणी दिली. फोडणीमध्ये कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची घातली क्रश करून आणि ते शिजवून चांगलं ह्याच्या फोडणीमध्ये शिजवून घेतलं आणि वरून कच्चे कांदे टाकले थोडे आणि शेंगदाणे. हे तयार केलेले बरं का. हे शिळ्या पोळीच्या रेसिपीमध्ये मी दाखवलेले, तरी तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये तयार केले. हे बघा, हे अशी कन्सिस्टन्सी, ह्याची जास्त पातळ करायचं नाही. ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडं तेल टाकायचं, म्हणजे ते खुसखुशीत होतात वडे. आता मी काय करते, एक चमचा घेते आणि त्या चमच्याने तेल टाकते ह्याच्यामध्ये. हे का तेल गरम झालेलं आहे. हे का पोहे खायचे 2 चमचे तेल टाकले ह्याच्यामध्ये. आता ह्या मिक्स करून घेते तेलाला.
ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काय टाकलेलं नाही बरं का, साधं साधं करायचं हे आपल्याला. छान लागतात बरं का पालकाचे भजे. आता ह्या कशात भरले आले ना, ह्याच्यात बुडवायचं आणि छान दाबायचं बरं का ह्याला, ते उघडून जाते नाही तर तळताना. आता हो काही आणखीन दुसरं करून दाखवते तुम्हाला. आपल्याला जर लहान करायचं असलं तर एकच पान घ्यायचं. आता तुम्हाला दाखवते लहान पण करून बरं का मी. आता हे जास्त केले, आता हो काही असं भरायचं, बघितलं, पण चिटकावायचं चांगलं बरं का. आता हे का ह्याच्यावर दुसरं पान टाकलं, असं हेच पान टाकले, एकच पानाचं आहे हे का. हो का, फिट्ट करून घ्यायचं, नाहीतर ते उघडतंय बरं का, सगळा मसाला बाहेर येतोय. हो का, असं चिटकवायचं. हो का, हे मोठ्या पानात आहे म्हणून असं दिसायला, मी लहान पानात तुम्हाला करून दाखवते. चांगलं चिटकवायचं बरं का, नाहीतर ते निघतंय. हो का, आता ह्याच्यात असं करायचं. हे एक दोन पानाचं केले ना तर ते मोठे झाले बरं, खूप मोठं झाले. मी आता एकाच पानाचा केला. गॅसची फ्लेम जास्त ठेवायची बरं का, नाहीतर मग ह्याच्यात तेल बसतंय, तेल बसलं की चांगलं लागत नाही ते खायला. आता हे तळलंय, मी बाजूला घेते.
आता हो का, हे लहानच केला, एकाच पानाचं केलंय बरं का हे. एका पानाचाच केलेला छान होते, ते दोन पानाचा केला ना खूप मोठा होत आहे. ह्याच्यामध्ये असा भरायचा. तुम्हाला भरपूर भरायचं असतं तर भरपूर पण भरू शकता तुम्ही, का तर काही होत नाही त्याला, मोठा होतोय थोडासा. हो का, दाबताना चांगला दाबायचा, नाहीतर मसाला बाहेर निघतोय बरं का. हो का, किती छान झाला एकाच पानाचा, ते खूप मोठा झाला आता. आता हो का, हे आता घातला ना ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यावर हे पान झाकायचं, फिट्ट घ्यायचं बरं का, असं मसाला निघाला तर बाहेर काढायचा. पान लहान आहे ना, मसाला बाहेर निघतोय. हो का, चिटकवून घ्यायचं चांगलं. हे बघा किती छान झालाय हा छोटा असा. हो का, किती क्रिस्पी झालाय बघा बरं. हो का, आता ह्याला दाबून घ्यायचं बरं का चांगलं, नाहीतर ते उकलते उकलते आणि मसाला सगळा तेलात येते. ते दाबून घ्यायचं, असं चांगलं दाबायचं. हो का, हो का, त्यात मिक्स करायचं. क्रिस्पी होतंय म्हणून मी नुसतं बेसन घेतलं नाही, बेसनामध्ये मैदा घेतलाय थोडा. हो का, जास्त पातळ लागत नाही आहे नाही. हो का, असं असं असे कंटन्स लागते. हो का, जास्त पातळ करू नका, जास्त पातळ केलं तर ते बसणार नाही ना आपल्या पालकाच्या वड्यावर. आता ह्याच्यावर टाकायचं, असं टाकायचं आणि ह्याला चिटकवायचं चांगलं. फिट्ट घ्यायचं चिटकवून, नाहीतर मसाला बाहेर येते. हां, हो का, पहिल्या वड्याचा मसाला बाहेर आला ना, थोडा जळाला की तेलामध्ये. गॅस मोठा करायचा, मोठा गॅस करून तळायचं. नेमकं असं दाबून घ्यायचं चांगलं. तुम्हाला मोठा करायचा असता मोठा करा. थोडा सांगते ना, क्रिस्पी होऊ द्यायचा चांगला. क्रिस्पी झाल्यावर छान लागते ते खायला आणि टेस्ट चांगली येते. हे पालकाचं पान असते ना, त्याची टेस्ट खूप छान येते त्याच्यामध्ये. किती छान झाली छोटे. ते मोठा खूप मोठा झाला होता पालकाच्या पानाचा. ह्याला चिरून पण बारीक बारीक चिरून पण टाकून तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकता, पण हे भरता येत नाही, मग फक्त पालकाचे होते बरं का. ते बारीक पालक चिरायचा आणि ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि भजी सोडायचे, छान होते ते पण बरं. माझी जर हे पालकापासून बटाटा वडे तयार केली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.